भारतातील ग्रामीण भागातील सर्वात मोठे भव्य कृषी प्रदर्शन कळस कृषी प्रदर्शन 10, 11, 12 आणि 13 जानेवारी 2019. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. ठिकाण संगमनेर अकोले महामार्ग, कळस बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. नगर शहरातील सावेडी भागातील महावीर नगर येथील उच्चभ्रू वस्तीमध्ये सेक्स रॅकेटचा पर्दाफाश करत तोफखाना पोलिसांनी 3 मुलींसह 6 जणांना ताब्यात घेतलंय. बंगल्यामध्ये एक महिला परप्रांतीय मुलींकडून वेश्याव्यवसाय करून घेत होती. त्यांच्या विरोधामध्ये तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आलाय. शहरातील सावेडी उपनगर परिसरामध्ये नगर मनमाड रोडवरील महावीर नगर या उच्चभ्रू लोकांच्या वसाहतीतील एका बंगल्यामध्ये काही महिला परप्रांतीय मुलींकडून वेश्या व्यवसाय चालवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस कर्मचाऱ्यांनी कुंटणखान्यामध्ये बनावट ग्राहक पाठवून खातरजमा करत छापा टाकला. तर यावेळी एक महिला बंगल्यामध्ये खालच्या आणि वरच्या मजल्यावर कुंटणखाना चालवताना आढळून आली.
संध्याकाळी महावीरनगर येथे एका बंगल्यामध्ये एक महिला हाय प्रोफाईल कुंटणखाना चालवित असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून सदरची माहिती माननीय पोलीस उपअधीक्षक श्री मिटके साहेब यांना देण्यात आली. श्री मिटके साहेब व परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक पूनम पाटील मॅडम पोलीस स्टेशनला हजर आल्यानंतर दोन पंचांना बोलावून ती दोन्ही अधिकारी पंच, मी स्वतः, आमच्या पोलिसांची PSI Pandhare व आमचे पोलीस स्टाफचे खरमाळे, सोनवणे, रोखले, महिला कर्मचारी मंडली असे सर्वजण जाऊन आम्ही सर्वांनी याचं नियोजन केलं आणि एक बनावट गिराईक पाठवलं. आणि बनावट गिराईक पाठवल्यानंतर आम्ही छापाकामी तेथे तयार राहिलो. त्या बनावट गिरायकाकडून आम्हाला सिग्नल मिळताच आम्ही साधारण 20-20च्या दरम्यान तेथे छापा टाकला. तेथे छापा टाकला असता आमच्या बनावट गिरायकासह तेथे 2 गिराईक व 4 महिला, त्यामध्ये एक कुंटणखाना चालवणारी महिला व 3 ज्यांच्याकडून असा वेश्याव्यवसाय करून घेतला जात होता अशा 3 पीडित महिला आम्हाला मिळून आल्या. त्या सर्वांना पोलीस स्टेशन तेथेच पंचासमक्ष पंचनामा करून पोलीस स्टेशनला आम्ही ताब्यात घेऊन आलेलो आहोत. आणि सदर कुंटणखाना चालवणारी महिला व त्या ठिकाणी मिळून आलेले 2 ग्राहक ते संतोष अर्जुन भुजबळ वय 35 राहणार माका तालुका नेवासा व भास्कर राजाराम ठोंबे वय 38 राहणार साईनगर बोलेगाव अहमदनगर यांच्या विरुद्ध पिटा ॲक्ट कलम 3, 4, 5, 6 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
पोलिसांनी या कारवाईमध्ये 3 मुलींची सुटका केली असून त्यामध्ये 2 परप्रांतीय मुलींचा समावेश आहे. पोलिसांनी या ठिकाणावरून ग्राहक पुरवणारी महिला आणि संतोष भुजबळ, भास्कर ठोंबे या तिघांना ताब्यात घेतलंय.
दीपक कासवासह Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.